असे मऊसूत जाळीदार गुलगुले बनवण्यासाठी ही रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार, रिद्धीक्रिएशनच्या किचनमध्ये मी नम्रता मुरकर सर्वांचं स्वागत करते. परत एक नवीन रेसिपी घेऊन आले, गुलगुले. अगदी साधी आणि सोपी, घरच्याच साहित्यात बनणारी अशी रेसिपी आहे. चला तर रेसिपीकडे वळूया.
साहित्याचं योग्य प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे.
इथे आपण 1 वाटी गूळ घ्यायचं आहे, अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. गॅस चालू करूया. इथे आपल्याला गुळाचं पाक करायचं नाहीये, फक्त गूळ वितळून घ्यायचं आहे. हे गूळ वितळलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे गार करून घेऊया. गव्हाचं पाणी गार झालेलं आहे. हे गव्हाचं पीठ ज्या वाटीने गूळ घेतलं त्याच वाटीने 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाणी गाळून घ्यायचं. बहुतेक वेळा गुळामध्ये कचरा असतो, थोडासा कचरा निघालेला आहे. आता यामध्ये सगळं साहित्य ॲड करायचं आहे. 1 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. तुपाने छान फ्लेवर येतो. यामध्ये बडीशेप मेन घटक आहे, त्यामुळे बडीशेप घेताना बिलकुल कंजूसी करू नका. बडीशेप पावडर,
थोडंसं मीठ घ्यायचं, त्यांनी गोड पदार्थाची टेस्ट बॅलन्स होते.
वेलची जायफळ पावडर, हे सगळं एकजीव करायचं आहे. गुळामध्ये अर्ध वाटी पाणी ॲड केलं होतं आणि आता अर्ध वाटी पाणी घेते. आता हाताने चांगलं एकजीव करून घेऊया. पिठाची एक पण गुठली राहता कामा नये. पीठ पातळ होता कामा नये. जर का पातळ झालं तर गुलगुले गोल होणार नाही. जर का चुकून पातळ झालं तर त्यामध्ये थोडंसं सुकं पीठ घ्या. पिठाचा घट्टपणा बघा असा पाहिजे. आता हे व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. 10 मिनिटं झाकण लावून असंच रेस्ट करायला ठेवून देऊया. आता 10 मिनिटं झालेली आहेत, उघडून बघूया. एकीकडे गॅसवर तेल तापायला ठेवलं आहे. आता यामध्ये खाण्याचा सोडा टाकायचा आहे, त्यावर थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे सोडा ॲक्टिवेट होईल. आणि आता हे परत छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. खाण्याचा सोडा ऑप्शनल आहे. हे चांगलं एकजीव झालेलं आहे. एकीकडे तेल पण तापलेलं आहे. आता आपण गुलगुले तळून घेऊया. तेल तापलंय काय ते चेक करूया.
तेल तापलेलं आहे. सर्व गुलगुले एकसारखे होण्यासाठी इथे चमच्याचा वापर करायचा आहे. तळताना मीडियम फ्लेमवर सतत परतत तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे सगळीकडून सारखे तळले जाते. जास्त डार्क करायचे नाही आहेत, एवढ्यावरच काढून घ्यायचे आहेत, कारण तेल गरम असल्यामुळे गुलगुले गार होतपर्यंत कुकिंग प्रोसेस चालूच राहते आणि पुढे जाऊन हे अजून डार्क होतात.
आता दुसरी बॅच टाकून घेऊ.
स्लो टू मीडियम गॅसवर सर्व गुलगुले तळून घ्यायचे आहेत. ते दुप्पट फुललेले आहेत. अशा पद्धतीने सर्व गुलगुले तळून घ्यायचे आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे गुलगुले तयार आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.